प्रत्येक मंगळवारी जी महिला हे काम करते तिचं घर नेहमी समृद्ध राहतं. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपल्याला एक असं खास दिवसाबद्दल सांगायचं आहे जो आपल्या जीवनाला समृद्ध आणि सुखी बनवू शकतो. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात समृद्धी आणि सुख इच्छितो. तर तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक मंगळवारी एक विशेष काम केल्याने घरात समृद्धी कायम राहते? हो, हे खरे आहे. आज आपल्याला सांगणार आहोत की तो कोणता काम आहे आणि हे तुमच्या जीवनात कसा बदल घडवू शकते. प्रत्येक मंगळवारी एक विशेष काम केल्याने महिलाच्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी कायम राहतं. हे काम केल्याने फक्त घर समृद्ध होत नाही, तर संपूर्ण कुटुंबाला सुरक्षा आणि आशीर्वाद देखील प्राप्त होतो. हे काम काय आहे हे तुम्ही माहीत आहे का? होय, हे काम म्हणजे स्वच्छता आणि पूजन. प्रत्येक महिलेला प्रत्येक मंगळवारी आपल्या घरात हे काम करावं. घराची स्वच्छता आणि पूजा दोन्ही मिळून घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर घराची स्वच्छता ठेवणे याचा घरावर एक खास प्रभाव पडतो. स्वच्छतेमुळे फक्त घराची सुंदरता वाढत नाही, तर वातावरणही शुद्ध होतं. हे एक प्रकारे घराला पवित्र स्थान बनवते, जिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. मंगळवार हा दिवस विशेष आहे, कारण हा दिवस देवी दुर्गेचा दिवस मानला जातो. या दिवशी महिलांनी विशेषतः आपल्या घरात स्वच्छता ठेवून देवी दुर्गेची पूजा केली पाहिजे. तिचा आशीर्वादच घरात कोणत्याही आर्थिक संकटाचा सामना करायला नाही येत आणि घरात समृद्धी वाढते. मंगळवारी विशेष पूजा आणि आराधना केल्यामुळे घरात कोणत्याही प्रकाराचं आर्थिक संकट येत नाही. तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो आणि कोणतीही नकारात्मकता दूर होते. आणखी एक महत्त्वाचं काम महिलांनी मंगळवारी केलं पाहिजे, ते म्हणजे सुरक्षा कवच तयार करणं. हे सुरक्षा कवच साधारणतः एक लाल धागा असतो, जो घराच्या मुख्य दरवाजावर किंवा इतर ठिकाणी बांधला जातो. दुहेरी अवतरण चिन्ह. हे धागा घरात सकारात्मक ऊर्जा आणतं आणि घरातील सदस्यांना कोणत्याही प्रकाराच्या आपत्तीपासून वाचवतं. याला वाईट नजरेपासून संरक्षण देखील मानलं जातं. जेव्हा एक महिला हे सर्व उपाय नियमितपणे करते, तेव्हा घरात समृद्धी, सुख, शांती आणि कुटुंबामध्ये प्रेम कायम राहतं. तिचं घर फक्त समृद्ध होत नाही, तर प्रत्येक भिंतीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद स्थिर राहतं. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील तुमच्या घरात समृद्धी आणि सुख कायम ठेवू इच्छिता, तर प्रत्येक मंगळवारी हे साधे पण प्रभावशाली उपाय करा. घराची स्वच्छता, देवी लक्ष्मीची पूजा आणि सुरक्षा कवच या तिघांमुळे तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या खुशहालीची खात्री करू शकता. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला ह्या माहितीची उपयुक्तता वाटली असेल, तर तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत हे शेअर करा.
आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला अजून अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहता येतील. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहो. हा व्हिडिओ केवळ माहितीपूर्ण उद्देशासाठी आहे आणि कोणत्याही धार्मिक किंवा आस्थापना संबंधी नाही. आपल्याला दिलेल्या माहितीचे पालन करण्याचा निर्णय आपला आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या शारीरिक, मानसिक किंवा भावनिक परिणामांचा अनुभव होईल तर कृपया आपले वैयक्तिक निर्णय आणि विश्वास यावर आधारित कृती करा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाची परिस्थिती वेगळी असू शकते, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे आश्वासन किंवा हमी दिलेली नाही. कृपया हे लक्षात घ्या की या व्हिडिओमध्ये दिलेल्या उपायांमुळे कोणताही हानी किंवा फायदे होण्याची गॅरंटी नाही. आपले स्वतःचे विचार आणि बुद्धिमत्ता वापरूनच कोणतेही निर्णय घ्या.